Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 महिन्याचा हप्ता सोबत मिळणार आहे. february आणि मार्च या 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 7 मार्च 2025 रोजीपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये 2 महिन्याचे 3000 रुपये सन्मान निधी जमा होणार आहे. february आणि मार्च या 2 महिन्याचा सन्मान निधी 7 मार्चपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटवर जमा झालेला असेल, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली असून february आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता सोबतच 3000 रुपये 7 मार्च 2025 रोजीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, february आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता सोबतच जमा होणार आहे. 3000 रुपये सन्मान निधी महिलांच्या अकाउंटवर जमा होणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.